हॅलो, तर आज आम्ही चाललोय आमच्या फार्म हाऊसवर. आज आम्ही आमच्या फार्म हाऊसवर चाललोय. तर आम्ही मध्ये मध्ये जे जे आता आत्ता तरी आम्ही कल्याणमध्ये, आमचं फार्म हाऊस मुरबाडच्या पुढे घेतं. मग आम्ही मध्ये मध्ये जिकडे चांगले जे रस्ते असतात आम्ही तिकडे तुम्हाला दाखवू. तुम्ही ते बघू शकता, आम्ही ते आता थोडं पुढे आलो, पण इथे रस्त्यावर काम चालू आहे आणि पावसाळा पण चालू आहे. तर तुम्ही बघू शकता इथे सगळा रस्ता खराब आहे. मग मग तुम्हाला तुमचा पण असा खराब रस्त्याचा एक्सपिरियन्स असेल तर आम्हाला पक्का सांगा. ही जी नदी तुम्ही खाली बघू शकतात, त्या याचं पाणी अजून कमी असतं, पण ही किती भरली आहे तुम्ही बघू शकतात. आणि जेव्हा अजून जास्त पाऊस असतो या नदीचं पाणी पूर्ण ब्रिज पर ब्रिजच्या वरपर्यंत येतं. कधी कधी तो ब्रिज पण खाली जातो पडत, हे खरं आहे. तुम्हाला जर अशा या अशा ब्रिजवर कधी जायचं असेल तर जरा सांभाळून जा. तुम्ही हा हा टर्न बघू शकतात. हा रस्ता टिटवाळ्याला जातो, पण आम्ही इथे आता सरळ चाललोय मुरबाड, कारण आम्हाला मुरबाडला जायचं आहे आणि त्याच्या पुढे तुम्ही इथे बघू शकतात की हे आत्ता पण आपण रस्त्यात, आम्ही अजून पण रस्त्यातच आहे. हे तुम्ही बघू शकता की झाडं कशी आली आहेत, म्हणजे जास्त वाढली आहेत.
जरा हे लावतो लाईट.
तर हे अंधारात म्हणजे आता तरी हलकंसं उजेड आहे, पण तुम्ही विचार करू शकता अंधारात इथे किती भीती वाटत असेल. आणि इथे गाड्या वगैरे आहेत तरी, नाहीतर रात्री जेव्हा आम्ही जातो किंवा येतो तेव्हा खूप अंधार होतो आणि भीती पण वाटते कधी कधी. तुम्ही हे झाडं बघू शकता कशी अशी खाली आली आली आहेत सगळी. आणि इथे आजी बाबा ते बस बसले ते निवडत, तुम्ही बघू शकता ते काय निवडतायत तुम्ही, ते मेथी निवडतात गाडीत बसून.
मेथीची भाजी निवडतात.
पहिले शेपू पण निवडून झाली आहे त्यांची. आणि हा माझा मामा गाडी चालवणार आहे. हॅलो, तर आता आम्ही आलोय मुरबाडला आणि आणि इथे आम्ही भाजी घ्यायला थांबलेलो. आजीला जरा भाजी घ्यायची होती. इथे तुम्ही बघू शकता सगळ्या भाज्या आहेत इथे, अशा सगळ्या भाज्या आहेत इथे. अशी भाज्यांची हे सगळी दुकानं आहेत, दुकानं नाही बोलत. तर इथे आम्ही थांबलेलो. आम्ही निघालेलो सव्वा सहाला इथून. खरं तर दोन तासात पोहोचायचं होतं, पण आता वाजलेत पावणे आठ, म्हणजे बरोबरच आहे अजून पण. पण अजून पुढे पोचलो असतो जर रस्ता खराब नसता तर. म्हणून मग आता म्हणजे जमलं तर आता आम्ही डायरेक्ट तिकडेच थांबू, म्हणजे थांबावंच नाही, थांबायची गरज तर नाही पडणार, पण आता आम्ही डायरेक्टली तिथेच थांबू मोस्टली.
जाऊन द्या, बघू पुढे कुठे तरी.
आणि
घेऊन ये चहा बघू.
चला चला, दूध आणि वजिरी तू येते का?
आणि मामा चहा प्यायचं वाटतं. तर
तुला काय खायला वजिरी तू तुला काय घ्यायचं? काय घ्यायचं खायला?
ते दोघं चालले दूध घ्याय ते दोघं चालले दूध घ्यायला, जसं तुम्ही बघू शकता. हलकासा पाऊस सुरू झालाय म्हणून आता आत जरा पाचला निघायचं होतं, एक तास यांना उशीर झाला. मी तर ट्युशनमध्ये बसलेली, मी वाट बघते यांची की मी लवकर निघेन लवकर निघेन, कसं काय मला थांबावं लागलं.
देवा बिना छत्रीचे गेले शॉपिंग करायला.
हां, इथे पाऊस आता पाऊस सुरू झालाय आणि आजी बाबा विदाऊट छत्रीचे दूध वगैरे घ्यायला गेलेत. तर बघू भिजतायत की नाही, म्हणा भिजतीलच, पण कुठे थांबले टायमावर. तर आता तुम्ही इथे बघू शकतात, आम्ही इथे मुरबाडवरून निघतोय आणि आता आम्ही डायरेक्ट तिकडे आमच्या फार्म हाऊसवर जाऊ.
ठीक आहे, झालं ना आता काय नाही ना.
इथे यांचं चहा पिऊन वगैरे खा चहा पिऊन वगैरे घेऊ चहा पिऊन वगैरे झालं आहे आणि दूध दूध आज दूध की भाजी वगैरे घेऊन झाली आहे. तर आता आम्ही तिकडे जाणार आणि मग तुम्हाला दाखवू तिक तिकडचा व्ह्यू, किंवा उद्या सकाळी, कारण तिकडे अंधार होतो. पण आम्ही ॲटलिस्ट तुम्हाला घर दाखवू तिकडचं, म्हणून मग आमच्यासोबत राहा. हॅलो, तर आता आम्ही पोचलो इथे. तर मला तुम्हाला आत्ताच इथे इकडचं कसं आहे ते दाखवायचं होतं, पण आत्ता इथे खूप अंधार आहे की तुम्हाला काही दिसणार नाही, म्हणून म्हणून मग मी तुम्हाला उद्या सकाळी सगळं दाखवेन.
Next morning.
Hello, तर आता जसं आम्ही काल मी तुम्हाला काल सांगितलेलं की काल अंधार झालेला म्हणून मग काल काही दाखवता नाही आलं, म्हणून आज मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तुम्ही हे आमचं घर बघू शकता, हे असं अख्खं घर आहे आणि वरती टाकी वगैरे, आणि इथे अशी झाडं आहेत, इथे बाबा पूजा करतात, तुम्ही तिकडे बघू शकता. मी तुम्हाला घराच्या मागचं हे दाखवते, मी घरातलं आत घराच्या आतमध्ये पण दाखवते. इथे ते वरती टाकी टाकीचे जे तिकडे जायला रस्ता आहे आणि हे आमचं मागचा घराचा हिस्सा. इथे या खिडकी ह्या खिडकी आतल्या घरापासून आतल्या घराच्या आहेत. हे आमच्या मान हे आमच्या मांजरींचं घर, हे सगळं आमच्या मांजरींचं घर आहे. इथे आम्ही असं आतमध्ये करून ठेवलंय. मी तुम्हाला या दरवाजाने आत जाऊन दाखवणार होती, पण हा दरवाजा अजून बंद आहे. तर आता मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवते. इथे एक्स्ट्रा बाथरूम वगैरे, बाथरूम आणि टॉयलेट. तिकडे अजून दोन टाक्या, तिकडे पण टाके आहेत, पण तिकडे मला जायला अलाउड नाही आहे. हे हा पुढचा भाग आहे आमच्या घराचा.
इथे हे सगळे तुकडे ठेवले जे पहिले होते, आम्ही इथे रिनोव्हेट केलं आहे म्हणून मग थोडंसं ते ठेवलं. इथे हे टेबल वगैरे सगळे. आणि हा कुत्रा या टेबलवर झोपला आहे. आजीने इकडे ठेवले. तिकडे तुम्ही बघू शकता अजून टेबल, फोन वगैरे, वरती चार्जिंगचा प्लग आहे. हा टेबल, इथे कॅलेंडर लावलं आहे, वरती घड्याळ आहे. हा जो टेबल आहे हा जो पण तुम्ही बघू शकता, ह्याच्या खाली पण मांजरींना बसायला जागा आहे आणि वरती पण. आणि इथे एक फूट ठेवलं आहे. आणि इथे हा मोठा झोका आणि हा छो लहान झोका जे जो माझा आहे. इथे हा आमची इथे आमचे दोन दोन्ही चूल. इथे हे काल हे कालच चालू केली, हे अजून चालू नाही केली आज. इथे या चुलीवर जी तुम्ही आता बघताय तिकडे इकडे आम्ही मोस्टली पाणी वगैरे असं गरम करतो आंघोळीसाठी. आणि हे हे तर बाबांना माहिती कशावर यूज होते, पण होते. काल बाबांनी याच्यावर भात बनवला. मग आता मी तुम्हाला आता घराच्या आत दाखवते. हे आमचे आतमध्ये पण एक दरवाजा होता, पण आतमधला दरवाजा काढून टाकला. मग आता फक्त सेफ्टी डोर असतो इथे, तोच आमचा मेन दरवाजा आहे. इथे एक खाट आहे ज्याच्यावर आम्ही चादर टाकली, त्याच्यावर झोपायला होतं. तुम्ही बघू शकता ही खाट, फक्त त्याच्यावर जरा सामान ठेवले सध्या. तुम्ही बघू शकता ह्या टेबल, याच्यावर पण हे सामान ठेवलं. त्या खिडक्या, हे देवाचं हे हे अजून लटकवायचं बाकी आहे. हा सोफा कम बेड आहे, आम्ही रात्री याच्यावर झोपतो. आणि आजी आता भाजी निवडायला बसेल. इथे माझ्या मांजरी शिरू हाय, ही सिरी माझी आणि ही चिंगी. ॲक्च्युली आमच्याकडे अजून एक बोका होता आणि तो कुठेतरी गेला. बाबा थकून आलेत. आणि हा अजून एक टेबल, हे कप कपाट.
काम करून आलो आम्ही शेतावरून.
बोला,
आम्ही शेतावरून काम करून आलो. बघूया आता, बघतो आम्हाला कोण काय खायला देते काय, नाश्ता वगैरे काय.
ते असंच बोलतायत. जर
हे घे प्रसाद. हे मिरची.
आणि हे आमचं किचन इकड इकडचं आणि हे पण हे सगळं आमचं किचन आहे. मेसी थोडंसं थोडंसं ह्या पसारा आहे पण ठीक आहे थोडंसं. आणि ही खोली ही खोली पहिले आमच्या केअरटेकर्सची होती, पण ते आमच्या पोल्ट्रीच्या इथे राहतात म्हणून मग ही खोली आम्ही आम्ही वापरतो राहील, म्हणजे आम्ही वापरत नाही, पण ही ही आमच्या किचनला जॉईन केली. तुम्ही बघू शकता इथे एक हे पण आहे, पण मला माहीत त्यांना काय म्हणतात. साबण वगैरे ठेवलं आहे, खुर्च्या आहेत, पंखा आहे, लाईट आहे, सगळं चालू आहे. आणि मेन थिंग, आणि मी तुम्हाला बोललेली की हा दरवाजा बंद असेल, आता तुम्ही हा दरवाजा बघू शकता. इथे हे जॉईंट आहे मागचा भाग, हा दरवाजा थोडासा जॉईंट झाला.
तुम्ही बघू शकता तिथे हा आमच्या घरातला मागचा भाग आहे. जसं मी तुम्हाला पहिले पण बोलली, हे याचं हे याला जॉईंट आहे. चला मग आपण आता आतमध्ये बाहेर जाऊन बघू. मी या गेटच्या बाहेर आलो आहे घराच्या आणि साईडलाच गेलो तर
हा गांडूळ खत प्रकल्प आहे, मी तुम्हाला दाखवतो आहे. हे पावसाळ्यामुळे हा झाकून ठेवला आहे. हे बघा एवढे सुंदर मस्त गांडूळ आलेले आहेत.
एवढं शुद्ध मराठी कोणाला नाही समजत.
आतमध्ये खत चांगलं तयार झालंय.
बघा ना,
हे बघा मस्त,
एवढं शुद्ध मराठी कोणाला नाही समजणार.
हे बघा एकदम मस्त खत तयार तयार झालंय. आता हे एक महिन्यानंतर आम्ही झाडांना टाकणार आहे सगळे आमच्या.
हे असे आम्ही दोन बनवलेत. हे इथून ते इथपर्यंत एवढं मोठं आहे आणि तिथपर्यंत आणि तिकडे अजून एक आहे.
दोन हा हो वाटून टाक, जाऊन दे, आपण आणू पुन्हा.
आणि इथे इथे हे शेतीची तयारी चालू आहे. इथे पण झाडं लावायची बा इथे आता झाडं लावतील. इथे अशी भिंत मातीची बनवली आहेत आणि तिथे लावतील आता थोड्या दिवसात. हे आम इथे आता आम्ही आमची हे गावठी पोल्ट्री फार्म आहे. इथे सगळे आमच्या गावठी कोंबड्या आहेत. इथे पिल्लं पण आहेत थोडीशी, ती आम्ही वेगळी ठेवली आहेत. तुम्ही बघू शकता तिथे इथे सकाळीच आम्ही भाजी मी भाजींचं हे टाकलेलं, आता एवढं दिसत नाही, समजून जा.
सगळं मिरची वगैरे खायला टाकली होती, सगळी खाल्ली चांगली होती.
हे इथे इथे स आम्हाला हे रोज आम्हाला असेच उठवतात. इथे असतात ना, इथे सगळं पाणी वगैरे ठेवलं यांना खायला वगैरे आम्ही टायमावर देत असतो, नाहीतर हे काय पण खात असतात. इकडे मोस इथे शंभर पन्नास तरी कोंबड्या असतील आमच्या. तुम्हाला अजून दाखवते. तुम्ही बघू शकता हे आमचे केअरटेकर कुठे, हे आमचे केअरटेकर आहेत. तिकडे कोंबड्या आहेत अजून. इथे इथे आम्ही आमच्या कोंबड्यांना रात्री ठेवतो, रात्रीच्या इकडे बंद करतो. तिथे एक सोलार लाईट पण आहे. आणि हे हे सगळे असे या बाहेर या दांड्यांवर बसतात. चला आपण आता पुढे इकडे अजून जागा आहे ते दाखवू दाखवते मी. यांनी एक अंडा काढलाय आताच त्या कोंबडीला उचलून. जरा मला अंडा दाखवा. यांची को यांची अंडे एवढीशी असतात. तुम्ही बघू शकता त्या को तुम्ही बघू शकता त्या कोंब या कोंबडी अंडा द्यायच्या तयारीत आहेत. आणि इथे अजून पण इथे भात वगैरे दिलाय खायला आणि सगळं भात दिलाय. आणि इथे कोंबड्या आहेत भरपूर इथे पण. आणि तो एक कोंबडा येते. आता तुम्हाला आम्ही आमची इकडची पिल्लं दाखवतो. आणि त्या कोंबड्याच्या अंड्यांवर बसल्यात. इथे ह्या इथे तुम्ही ही कोंबडी तुम्हाला दिसत नसेल फक्त ही ही या तीन कोंबड्या ज्या आहेत या अंड्यांवर बसल्या आहेत आत्ता सध्या. आणि इथे आतमध्ये दिसत दिसत असेल तर बेटर. इथे आतमध्ये इथे आतमध्ये सगळ्या कोंब कोंबडींची ते कोंबड्यांची आई आहे आणि बाकीचे ते पिल्ले आहेत. बघू शकतात किती गोड पिल्ले आहेत ती.
कोंबड्या आहेत आमच्या.
आणि आमच्या कोंबड्या कधी कधी एका जागेवर गोळा होतात. हे बघा, ते एवढे सुंदर वाटतात
तेव्हा किती सुंदर गावठी कोंबड्या आहेत.
आणि खूप पळतात पण या. पण या भरपूर आहेत, जरी वाटतात एवढूशा पण भरपूर आहेत या कोंबड्या. ही अख्खी आमची सुंदर भात भाताची शेती आहे. आणि हे जे न हे जे पाणी आहे हे इथे छोटं हे बनवतं, हे काय बोलतात बाबा, मी विसरली शब्द.
ओळ ओळ.
हां, ओळ बनवतात जिकडे पाय धुवायला किंवा हात धुवायला मस्त वाटतं आणि चालायला पण मस्त वाटतं. फक्त याच्यात खेकडे असतात एवढी भीती वाटते मला. आता पावसाळा म्हटल्यावर तर खेकडे येणार. आता आम्ही तुम्हाला आमच्या बॉयलर कोंबड्यांची पोल्ट्री फार्म दाखवणार आहे, तर या आमच्या माझ्यासोबत या.
मस्त पिल्ले म्हणा. हे काय अजून अजून किती पाहिजे गुस्सा? आणि सुक्का आहे माझं, सुक्का आहे, सुक्का आहे अजून.
या आमच्या सुंदरशा कोंब पिल्लं आहेत, पण हे खूप घाबरतात कारण हे लहान आहेत आणि यांची चिवचिवाट हाय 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 किती गोड असते, पण तरी हे लहान आहेत तर खूप घाबरतात.
ते काय करतो माझं.
मी एक उचलून दाखव, पण हातात नाही येत हे काही पण असू दे, भीती वाटते यांना उचलायला. यांची तोंड बघा, हे किती गोड आहेत. काय माहिती लोक यांना का घाबरतात. चला आता आम्ही तुम्हाला थोड्या वेळात भेटू. हॅलो, तर आता आम्ही जरा माझ्या मम्मी पप्पांना घ्यायला चाललोय. ते वाटतं टोका टोकावडे टोका टोकावडेला आहेत आणि तर आम्ही थोडं सामान घ्यायला जाणार आहे. मग आम्ही तुम्हाला आम्ही तिकडे पोहोचल्यावर तुम्हाला भेटवू त्यांना. आता आम्ही इथून निघा निघतोय फार्म हाऊसवरून आमच्या गेटमधून बाहेर आणि भया आणि खूप जोरात पाऊस पडतोय, जसं तुम्हाला तर आवाज येतच असेल. तर आता आम्ही टोकावडेला थांबून तुम्हाला दाखवू. बाय. हॅलो, तर तुम्ही आता हा रस्ता बघू शकता. काल रात्री आम्ही याच रस्त्याने आलेलो आणि मी तुम्हाला हा काल रात्री पण वाटतं हा रस्ता दाखवलेला. तुम्ही बघू शकता किती जास्त फरक आहे आता आणि सकाळमध्ये. एवढं एवढं सुंदर वाटतं आणि काल एवढी भीती वाटत होती. हे बघा, इथे अशी जागा पण आहेत बसायला. नाही,
ते पोहोचलोय ते सांग, काय क्रॉस केलं? माळ क्रॉस केला.
आता मी माळ क्रॉस केलाय आणि तुम्ही बघू शकता की हे कसं किती सुंदर वाटतंय.
पावणे नऊ किलोमीटर आहे अजून.
आणि आम्हाला टोकावडेला जायचं जे पहिलेच बोलले, आणि ते अजून नऊ किलोमीटर वर आहे. म्हणून मग आता तुम्ही बघू शकता की हे तुम्हाला ते झाडं लक्षात मी रात्री तुम्हाला दाखवलेली ही झाडं खालून बघा, एवढी सुंदर वाटतात आता आणि काल रात्री किती भीती वाटत होती. बरं, आता आम्ही तिकडे टुकवडेवर टुकवडेला जे की नऊ किलोमीटरवर लांब आहे अजून, तिकडे पोचल्यावर आम्ही तुम्हाला दाखवू किंवा अजून मध्ये काही चांगलं दिसलं जे तुम्हाला काल दाखवता नाही आलं ते दाखवू. आता आम्ही इथे साईदीप हॉटेलमध्ये आलोय. तिकडून तिकडून माझ्या मम्मीला मम्मी पप्पांना पिकअप करणार, मग आम्ही पुढे जाणार. हॅलो, तर आता आम्ही परत आमच्या फार्म हाऊसवर चाललोय सगळं सामान वगैरे घेऊन. आणि हे बघा, तुम्ही यांना पण हाय बोला. हॅलो.
आम्हाला पण यांनी सामानावर टाकलेलं आहे आणि हे पण आहे. कसा झाला तुमचा प्रवास?
भारी.
कसे आले तुम्ही?
आम्ही बसने आलो आणि त्या ट्रॅक्सने आलो.
मग कसं वाटलं तुमचा?
किती वर्षांनी लाल परीमध्ये बसून आलो, छान वाटलं, मस्त वाटलं.
आणि ट्रॅक्समध्ये तुम्ही याच्या आधी बसलेले का कधी?
खूप वर्षापूर्वी बसलेलो, ते तर आठवतच नाही की लास्ट टाइम कधी बसलेलो.
मला असं वाटतं मी पस्तीस वर्षानंतर बसलो असेल ट्रॅक्समध्ये.
पस्तीस.
हो,
तुमचं वय किती आहे? चाळीस.
एक्केचाळीस, फोर्टी वन.
पाच वर्षाचा असतं ना, कुछ भी.
हां, खरंच मी गेलेलो मामाबरोबर गेलेलो शनी शिंगणापूरला ट्रॅक्स घेऊन.
अरे
जुन्या आठवणी आहेत.
तुला झाली काय
बाजूला राहिले आता, गोजरी खतम झाली आता.
तुम्हाला बडबड ऐकावी लागेल आता यांची परत.
ऐसा कैसा आमच्या सिरी आणि सिम्बा आणि चिंगी होती का तिकडे?
तुमच्या दोन मांजरी आम्हाला दिसल्या आहेत, पण बाकीच्या नाही दिसल्या, म्हणून मग आता आम्ही तुम्हाला नंतर भेटू. बाय.